आपल्याला आपल्या श्रद्धा आणि आपल्या भक्तीवर प्रचंड विश्वास असावा आणि आपली श्रद्धा, आपली भक्ती, आपली एकनिष्ठा इतकी तत्पर असते ना की आयुष्यात, आपल्या आयुष्यात किंवा आपल्या नशिबात जे नाही आहे ते सुद्धा महाराजांच्या कृपेने आपल्याला मिळतं. आजच्या व्हिडिओमध्ये त्याचंच एक जिवंत उदाहरण घेऊन तुमच्यासोबत मी आलेली आहे. झालं असं की एक आपल्या स्वामी परिवारातल्या ताई आहे. खरं तर जी व्यक्ती आहे ती प्रचंड मोठी आहे, ती वयाने पण मानाने पण, त्यांचं नाव मी आता घेऊ शकत नाही. आणि त्यांच्या बहिणीच्या मुलीला आलेला अनुभव आहे. झालं असं की एक त्यांना मुलगी होती आणि मुलगी जवळजवळ 10 ते 11 वर्षाची झाली. आणि आपल्याकडे असं असतं की एकुलती एक मुलगी, एक तर मुलगा पण एकटा आणि त्यातल्या त्यात आता त्याला पण एक मुलगी झालेली आणि ती सुद्धा एकुलती एक. काही मेडिकल कंडिशन्स होत्या की त्यांच्यामुळे त्यांच्या बायकोला म्हणजे त्या ताईला गर्भधारणा होत नव्हती. आणि मेडिकल प्रॉब्लेम असल्यामुळे आता आजकाल इतके प्रॉब्लेम असतात की एक नाही होतं लगेच दुसरा. प्रेग्नन्सी येणं किंवा गर्भधारणा होणं आजकाल इतकं सोपं नाही राहिलं आहे. आणि खरं तर ह्या गोष्टीला खरंच नशीब लागतं आणि महाराजांनी त्याला याच्यात सगळ्यांना द्यावं हीच प्रार्थना. झालं असं की <clears throat> ताईला मेडिकल प्रॉब्लेम होते, त्यांचा अभ्यास चालू होता, त्यांच्या गोळ्या औषधं चालू होतं आणि मार्ग मिळेल असं त्यांना वाटत होतं. मुलगी जवळजवळ ती वाट बघता बघता 5 वर्षांनंतर दुसरा चान्स घ्यावा असं त्यांना वाटत होतं. पण ते असं झालं की ते 5 ते 6, 7, 8, 9, 10 वर्ष झाले तरी गर्भधारणा होत नव्हती. मेडिकल प्रॉब्लेम होता आणि चालू होतं, प्रयत्न चालू होते. तर अशा वेळेस दादांना समजलं की 108 आपण सत्यनारायण केल्यावर मनातल्या इच्छा पूर्ण होतात असं दादांना समजलं. ताई नोकरी करत असल्यामुळे तिच्याकडनं एवढ्या सेवा होईल की नाही त्यांना गॅरंटी नव्हती. पण हो, त्यांच्या मनात खूप जिज्ञासा होती, त्यांना ती गोष्ट हवी होती, त्यांना दुसरं बाळ हवं होतं. भले तो मुलगा मुलगी, असं काहीच नव्हतं की पहिला मुलगी आहे मग दुसरा मुलगाच व्हावा असं त्यांच्या डोक्यात पण नव्हतं की पण हो, माझी मुलगी एकटी आहे आणि तिला कोणीतरी पाहिजे. माझं आयुष्य तर एकट्यातच गेलं, मी एकुलता एक आहे, मला भाऊ नाही बहीण नाही, पण माझ्या लेकीला मला एकटं नाही ठेवायचं असं त्यांच्या डोक्यात होतं. त्याच्यामुळे त्या भाऊंनी सेवा करायला सुरुवात केली. 108 दिवस त्यांनी सत्यनारायण घातलं. तुम्हाला माहिती आहे, कधी कधी असं असतं ना की तुमची सेवा, तुमचा आत्मविश्वास इतका प्रबळ असावा की देवालाही तुमच्या पुढे झुकावं लागतं, देवालाही तुमचं ऐकावं लागतं असं म्हणायला हरकत नाही. तसंच दादांचं झालं. कधीही देवाला जास्त न मानणाऱ्या व्यक्तीने ठरवलं की हो, मी आता सेवेला सुरुवात करतो. 108 दिवस न खंडित पडता <clears throat> लक्षात घ्या, आपण जेव्हा पारायण करत असतो किंवा सेवा करत असतो तर आपण संकल्प करतो की मी या या गोष्टीसाठी माझी इच्छा पूर्ण व्हावी म्हणून मी ही ही सेवा करत आहे. दादांनी पण तेच झालं, सेवेला सुरुवात केली. 108 सत्यनारायण त्यांनी करण्याचा प्रयत्न केला आणि महाराजांच्या कृपेने तो त्यांचा यशस्वीसुद्धा झाला. त्याच्याबरोबर नित्यसेवा त्यांची चालू होती, कारण सेवा देणाऱ्या जवळच्याच ताई होत्या, मग त्यांची ती सेवासुद्धा चालू होती. 108 पारायणं <clears throat> sorry 108 Satyanarayan त्यांनी घातले. त्याच्याबरोबर स्वामीचरित्र सारामृताचं पारायण, रोज 3 अध्याय 11 माळी, ही सेवा ती सेवा, आणि दोघं पण वर्किंग होते तरीसुद्धा वेळात वेळ काढून, आपण बऱ्याच वेळा म्हणतो की माझ्याकडनं होत नाही, माझ्याकडनं करत नाही किंवा महाराज करून घेत नाही, पण त्यांना ती गोष्ट हवी होती. एक गव्हर्नमेंट जॉबवाला माणूस कंपनीतून जाऊन तिकडनं येऊन, जाण्याच्या आधी किंवा तिकडनं येण्याच्या आधी, या पद्धतीने त्यांची ती <clears throat> सेवा त्यांनी ती केली आणि त्यांच्या सेवेसमोर देवालाही त्यांचं ऐकावं लागलं आणि कदाचित जे नशिबात नव्हतं ते सुद्धा झालं. व्यवस्थितपणे ताईला गर्भधारणा झाली आणि हे 108 पारायणाच्या काळात, 108 सत्यनारायणाच्या काळातच आपल्याला त्यांना ती गर्भधारणा झाली <clears throat> आणि भगवान विष्णूंच्या कृपेने त्यांना मुलगा झाला. हो, आणि हे ते साक्षात आहे की कधीही देवाला जास्त देवदेव न करणारे, देवाला जास्त न मानणारे, पण हो महाराज मी तुमची सेवा करणार आहेत आणि मला तुमच्याकडनं या या गोष्टीची अपेक्षा आहे, मला तुम्हाला मला फळ द्यायचं आहे. त्याच पद्धतीने याच्या आधी पण त्यांची सेवा चालू होती, पण बघा महाराज तुम्हाला देणार, पण ते कधी देणार, कुठल्या मुहूर्तावर देणार हे महाराज ठरवतात, आपण नाही ठरवत. <clears throat> आपल्याला जे काही हवं आहे ते चांगलं आहे आपल्यासाठी की वाईट आहे हे सगळं महाराज ठरवतात. तुम्ही किंवा मी कोणीही नाही, आपण तर फक्त निमित्त मात्र आहोत. सुंदर अनुभव होता. <clears throat> खरं तर त्यांना गर्भधारणा होईल की नाही असं वाटतच नव्हतं, पण ती झाली. थोडासा बेड रेस्ट वगैरे त्यांना तो घ्यावा लागला. ताईंनी पण थोडासा जॉब थांबवला, नंतर तिने तो जॉब कंटिन्यू केला. पण त्या काळात शरीराचे पण हाल झाले. अर्थात एवढा मेडिसिन घेणं, एवढी ट्रीटमेंट करणं not a joke. पण देवांनी साथ दिली आणि सत्यनारायणच्या कृपेने, भगवान विष्णूंच्या कृपेने त्यांच्याही घरात छोटासा भगवान विष्णू आले, बाळकृष्ण आले असं म्हणायला हरकत नाही. आणि त्यांना त्याचा अनुभव आला. त्यांनी मला सांगितलं की तुमच्यापर्यंत शेअर करावा. तर मला एक सांगायचं आहे, बऱ्याच वेळा अशा कमेंट्स की ताई संतान प्राप्ती व्हावी, संतान याचा अर्थ मुलगा मुलगी नाही, मुलगा व्हावा मुलगी व्हावी अशी माझ्याकडे तरी सेवा नाही आहे. तर संतान प्राप्तीसाठी आपल्या चॅनलवर, मेन चॅनलवर व्हिडिओ केला आहे, नक्की बघा. बाळकृष्णाची 41 दिवसाची सेवा तुम्हाला तुमच्या मनोकामना पूर्ण करतील.
त्याच्याबरोबर 108 स्वामीचरित्र, 108 दुर्गा सप्तशती, स्वामीचरित्र पारायणाला तुम्ही सुरुवात तर करा, नक्कीच तुम्हाला मार्ग मिळेल. आणि ह्या नवीन वर्षी एकच सांगते की 2025मध्ये प्रत्येक स्त्रीला आई व्हायचं भाग्य मिळू दे, प्रत्येकाचं स्वतःचं घर होऊ दे, प्रत्येकाला सुख, समाधान आणि चांगलं आरोग्य मिळू दे, हीच प्रार्थना करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.